लाडक्या बहिणींना मिळणार संक्रांतीची भेट. 2 महिन्यांची 3000 रुपये रक्कम जमा करण्याचं नियोजन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातील 8 लाख तर राज्यभरातील 2 कोटी 69 लाखांहून अधिक महिलांनी अर्ज केले आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाभार्थी महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देण्यात आला असून आता डिसेंबरचा लाभ राहिलेला आहे. पुढे 14 जानेवारीला मकर संक्रांत असल्यानं लाडक्या बहिणींना 2 महिन्यांचा लाभ एकत्रितपणे 8,100 कोटी देण्याचं नियोजन राज्य सरकारच्या महिला व बालकल्याण विभागानं केलं आहे. हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागण्यांमध्ये महिला व बालविकास विभागासाठी 155 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. आता नव्या मंत्रिमंडळाच्या पुढील बैठकीत 2 महिन्यांच्या निधीला मान्यता अपेक्षित आहे. राज्य सरकारनं 2024-25 या आर्थिक वर्षात 1 लाख कोटी रुपयांचं कर्ज घेण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून मान्यता मिळवली आहे. विधानसभेपूर्वी वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठी आठवड्याला साधारणतः 3 ते 3.5 हजार कोटींचं कर्ज घेण्यात आलं, पण आता कर्जाची मर्यादा देखील संपत आल्यानं त्या रकमेचं नियोजन काटेकोरपणे केलं जात आहे. निवडणुकीनंतर आमदारांना देखील विकास कामांचा निधी मिळालेला नाही. जिल्हा नियोजन समित्यांचाही निधी प्रलंबित आहे. या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा लाभ एकत्रित देऊन पुढं अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी 2 महिन्यांचा लाभ दिला जाईल, असंही वरिष्ठ सूत्रांनी सांगितलं. मात्र शक्य झाल्यास लाडक्या बहिणींना 1 एप्रिलपासून प्रत्येकी 2100 रुपये दिले जाऊ शकतात, असंही सांगण्यात येत आहे.